आपण आज सगळी वाटाण्याच्या शेंगा काढून घेऊया. हे वाटाण्याच्या शेंगा आहेत आणि सगळं सोलून घ्यायचे. त्याच्यामध्ये लसूण, मिरच्या, अद्रक, कोथिंबीर मिक्सरमधून आता काढून घेऊया आपण. याला काढून घेतलेलं आहे मस्तपैकी. तेल टाकून याला पण भाजून घेतलं होतं पहिल्यांदा. आता या वाटाण्याच्या शेंगा, वाटाण्याच्या सोल्याला पण आपण आता तेल टाकून मस्तपैकी असं भाजून घेऊया. भाजून घेऊया मस्तपैकी. भाजल्यानंतर याला पण आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं. मिक्सरमध्ये याला पण काढून घ्यायचं आपण. आता गरम करायला पाणी ठेवलं होतं माझ्या पहिलंच. आता तेल ठेवायचं, त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं. तेल टाकायचं, तेल चांगलं तपलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून द्यायची. कडकडली की आता आपण ते पेस्ट केलेला लसूण हे टाकून ते पण टाकून द्यायचा. त्यामध्ये लगेच आपण वाटाणा सोल्याचं पेस्ट केलं ते पण टाकून द्यायचं. हळद, मीठ टाकून याला असं मस्त पाणी टाकून उकळी येऊ द्यायची. असं मस्तपैकी झालेली भाजी. Like, share and subscribe.